आत्ताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार, अजितदादांची घेतली भेट. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी निकटवर्तीयांना अटक झाल्यानंतर अडचणीत आलेल्या धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांसह महायुतीतील नेत्यांनी केली आहे. अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदावरून काढावं, अन्यथा तपास कार्यामध्ये हस्तक्षेप होण्याची शक्यता अनेकांनी वर्तवली. या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची भेट होऊन सव्वा तास चर्चा झाली. पण ही भेट नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आहे असं धनंजय मुंडे यांनी माध्यमांना सांगितलं. संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांच्यासह 5 जणांना अटक झाली आहे. या प्रकरणात सबळ पुरावे असल्याची माहिती आहे. पवनचक्की कंपनीकडे वाल्मिक कराड याने 2 कोटींची खंडणी मागितली आणि त्याच वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणात भाजपचे आमदार Suresh Dhas, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके, खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधींनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यासाठी बीड, परभणी आणि पुण्यामध्ये मोर्चेही काढण्यात आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तपास कार्यात दबाव येऊ नये यासाठी धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी करण्यात येते. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे सव्वा तास बंद दाराआड चर्चा झाली. या चर्चेचा तपशील बाहेर आला नसला तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणावरच चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. धनंजय मुंडे यांनी जर मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर नाराज असलेले Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद भेटू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.